पक्षाला कंटाळलेले आहेत आणि म्हणून जनता, मला असं वाटतं हा काय फक्त आमच्या पक्षाचा मोर्चा नाही तर हा जनतेचा मोर्चा आहे.
पण या जनतेच्या मोर्चानंतर इलेक्शन कमिशनवर काही परिणाम होईल का, असा एक प्रश्न साहजिकच पडतोय.
इलेक्शन कमिशन मला वाटतं जनतेसाठी आहे आणि जर जनतेच्या रोषाचाच परिणाम इलेक्शन कमिशनवर होणार नाही तर इलेक्शन कमिशननी सरळ त्यांच्यासमोर इलेक्शन कमीशनचा बोर्ड काढा आणि भारतीय जनता पार्टीचा बोर्ड लावावा.
आता इकडे काही पदाधिकारी कार्यकर्ते तुमचे सांगतायत की ये तो ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. बघा काय पिक्चर काय.
येईल ना आता ट्रेलर, ट्रेलरवर पिक्चर थोडी दाखवलं का? ट्रेलरमध्ये महत्त्वाच्या गोष्टी दाखवतात, नंतर पिक्चर होत असो तो होईल.
तुमचा आणखी एक आरोप आहे की आम्ही इलेक्शनवर मोर्चा, इलेक्शन कमिशनवर मोर्चा काढतोय, पण उत्तर भाजप देतो.
तेच म्हणणं आहे ना. मागे राहुल गांधी बोलले, देवेंद्र फडणवीस उत्तर दिले. परवा आदित्य साहेब बोलले, देवेंद्र फडणवीस उत्तर दिला. हे निवडणूक आयोगाला बोलले, यांना बोललेच नव्हते, यांना का लागतंय?
या मोर्चानंतर अधिक लागेल
लागणार आहे म्हणून तर बसले कुठेतरी मुख्य होऊन.
ही प्रतिक्रिया Ambadas Danve आहे आणि दानवे यांची आहे. आता या मोर्चाला इथूनच सुरुवात होणार आहे आणि सुरुवा-, सुरुवातीलाच ते थांबलेले आहेत. मोहम्मद इरफानचं माधव सावरगावे, Saam T V, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.